नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर SSC CGL Tier 1 exam 2025 quick revision batch आजचा आपलं नववं लेक्चर आहे आणि आज आपण टॉपिक पाहणार आहे टाइम अँड वर्क. अतिशय सोपा टॉपिक आहे. या टॉपिकमध्ये जर तुम्ही पाहिलं तर खूप सारे फॉर्म्युले आहेत, पण ते फॉर्म्युले तुम्हाला करायची काही गरज नाही आहे. एकच फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्या फॉर्म्युल्यांनी तुम्ही त्या म्हणजे आपल्याला टायर 1मध्ये जे काही क्वेश्चन विचारले जाणार आहेत तर त्या सर्वांच्या उत्तरापर्यंत तुम्ही एकाच फॉर्म्युल्याने पोहोचू शकता. त्यामुळे खूप सारे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही. थोडीशी वेगळी ट्रिक आहे पण जमेल तुम्हाला. ओके, ठीक आहे. तर टाइम अँड वर्क आतापर्यंत या टॉपिकवर 12 प्रश्न या मागच्या 10 वर्षामध्ये विचारले गेलेले आहेत. म्हणजे यावरूनच तुमच्या लक्षात येईल हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे. ओके, ठीक आहे. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगितल्या पद्धतीने algebra, trigonometry, geometry, data interpretation, त्यानंतर number system, ratio proportion, profit loss हे जे हाय वेटेजचे टॉपिक आहेत हे आपले कंप्लीट झालेले आहेत. ओके, यानंतर टॉपिक असणार आहे आपला टाइम अँड डिस्टन्स, त्याच्यानंतर येणार आहे मेन्सुरेशन. ओके, आणि त्यानंतर मग आपण 7-8 मार्कांवाले टॉपिक घेणार आहोत. ओके, हे जे टॉपिक आहेत त्याच्यानंतर त्यांना आपण वेटेज देणार आहे आणि ते झाल्याच्यानंतर मग आपण रिझनिंगकडे जाणार आहोत, ज्याच्यावर <clears throat> आता हे पहा कंबाईन इंटरेस्ट, सिम्पल आणि कंपाऊंड यांना आपण कंबाईन करणार आहे. बाकी मग पॉवर शर्ट्स हा एक छोटासा टॉपिक आहे. मग हे जे काही कमी वेटेज टॉपिक आहेत तर या टॉपिकला आपण काय करणार आहे, कंबाईन करणार आहोत आणि याच्यावर आपण एक लेक्चर घेणार आहोत. ओके, ठीक आहे. म्हणजे जेवढे जमतील तेवढे कंबाईन आपल्याला सोपं होईल आणि नंबर ऑफ क्वेश्चनला आपल्याला काय करता येईल, हात लावता येईल. ओके, ठीक आहे. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या टॉपिकला. तर पहा <clears throat> काय क्वेश्चन दिलाय, A man, sorry, A can finish a job, job एक काम आहे काहीतरी, ओके, इन 8 आवर्स. ठीक आहे. त्यानंतर B can finish same job 12 hours, okay, independently. म्हणजे ए जर एक काम करायला सुरुवात केली त्यांनी तर तो 8 तासात कंप्लीट करतो आणि बीनी जर ते काम करायला सुरुवात केली तर तो 12 तासात कंप्लीट करतो. Okay, if they work simultaneously, समजा ते दोघांनी एकत्र काम करायला सुरुवात केली, in how many hours can they do same job, तर ते काम जे आहे तर ते किती वेळात काय करतील, कंप्लीट करतील, किती तासात कंप्लीट करतील, असा आपल्याला प्रश्न विचारलाय. म्हणजे पहा, एक काम एला सांगितलं तर तो 8 तासात, बीला सांगितलं तर 12 तासात, आणि आता सांगितलं दोघांनी सोबत काम करा. ओके, आता या प्रश्नामध्ये एक ट्रिक लक्षात ठेवायची आहे. ती ट्रिक अशी आहे का, एकच ट्रिक आहे, सगळ्या प्रश्नांमध्ये हीच लागू करायची. तर ती ट्रिक अशी आहे, 8 आणि 12 यांना कॉमन डिव्हायझर जो आहे ना तो या ठिकाणी लिहायचा आहे. म्हणजे थोडक्यात LCM, पण LCM नाव म्हटलं का आपल्याला परत भीती वाटते, त्यापेक्षा 8 आणि 12 यांना कॉमन डिव्हाइड करणारी संख्या कोणती आहे त्याची दोघांच्याही पाड्यामध्ये येते आणि ती छोट्यातली छोटी संख्या घ्यायची आपल्याला, जेणेकरून काय होईल, दोघांनाही भाग जाताना एक छोटासा आकडा आपल्याला भेटेल. तर 8 आणि 12ला दोघांनाही भाग जाणारी पहिली संख्या आहे 24, 12 दोन्ही 24 आणि 8 त्रिक 24. ओके, ठीक आहे. म्हणजे तो 24 आकडा लिहून घ्यायचा आपल्याला, आपल्यासाठी महत्वाचा असणारा आकडा हा आहे काय, 24. ओके, पहा पहिल्यांदा त्याला थोडासा जास्त वेळ घेतोय, नंतर मात्र तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता पहिल्यांदा कोण आहे, ए. आता ए किती तास काम करतो, 8 तास काम करतो, बरोबर आहे. मग जर तो 8 तास काम करीत असेल, आता हा जो 24 आकडा आहे ना हा नक्की काय, तर असं समजा का ते जे काम दिलंय ना ते 24 बॉक्स बनवायचं काम आहे असं आपण समजूया. काय बनवायचे, 24 बॉक्स बनवायचे. 24 बॉक्स बनवायला ए ला किती वेळ लागतो, 8 तास लागतात. आणि ते जर तुम्ही बी ला विचारलं तर बी किती वेळ घेतो, सॉरी बीला जर तुम्ही वेळ दिला तर तो किती तास घेतो? 12 तास घेतो. मग जर हा 8 तासात 24 बॉक्स बनवत असेल तर त्यांनी एका तासात 8 त्रिक 24, 8 2 16, 8 त्रिक 24, म्हणजे एका तासाचं वर्क 3 बॉक्स. ओके, म्हणजे ते काही जॉब आहे काय एक्सेट्रा जे काही वर्क आहे, पण आपण असं कन्सिडर केले का तो बॉक्स बनवतात त्या ठिकाणी. तर एका तासात, ओके, 1 आवर, एका तासात किती बॉक्स बनवतो, किती जॉब बनवतो? 3 बनवतो. जर बीला तुम्ही विचारलं तर तो 12 तास, म्हणजे साधारण 12 दोन्ही 24, म्हणजे तासाला तो किती बॉक्स बनवतो? 2 बॉक्स बनवतो. बरोबर आहे. म्हणजे हा तासाला 2 बॉक्स बनवतो आणि हा तासाला 3 बॉक्स बनवतो, म्हणून याला 8 तास लागतात, याला 12 तास लागतात. ठीक आहे. आता जर ह्या दोघांना मिळून काम करायला सांगितलं तर एकाची कॅपॅसिटी 3 बॉक्स बनवायची, एकाची 2, म्हणजे एका तासात आता बॉक्स बनणार आहे तुमच्याकडे 5. किती बॉक्स बनणार आहेत? 5. टोटल बॉक्स किती आहे? 24. मग एका तासात जर 5 बॉक्स बनतात तर 24 बॉक्स बनवायला मला किती वेळ लागणार आहे? म्हणजे 24ला मी किती भागणार आहे? 5 ने डिवाइड करणार आहे. ओके, <clears throat> एका तासाचे बॉक्स, टोटल बॉक्स. ओके, म्हणजे किती होणार आहे? 5 चौक 20, उरले 4. ओके, 0 ठेवला, पॉईंट घेतला. ओके, 5 8 40, 4 तास म्हणजे 4 तास 8 मिनिटं एक्सेट्रा काही वेळ असेल तो, तर एवढा वेळ कोणाला लागणार आहे? जर ते दोघांनी एकत्र काम करायला सुरुवात केली तर 24 बॉक्स बनवायला त्यांना किती वेळ लागणार आहे? 4 तास 8 मिनिटं, म्हणजे पर्याय क्रमांक 1. लक्षात आले तुमच्या? ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. तुम्ही कोणत्याही या पद्धतीने क्वेश्चन घ्या, तुम्हाला या पॅटर्ननीच जायचंय. हा पॅटर्न जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवला तर तुम्हाला 100% प्रत्येक प्रश्नाचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे. पाहूया आपण आता. पहा, Ram can a job copy can copy 60 page in 15 hours. Okay, पहा म्हणजे राम जो आहे 60 पेज 15 तास. Okay, Ram and Riya together work. आता राम आणि रिया हे दोघंही जर एकत्र काम करायला लागले तर 180 पेजेस इन 30 आवर्स, 180 पेजेस ते 30 आवर्स मध्ये बनवतात. Then how many hours can Riya copy 20 page? तर रिया 20 कॉपी किती जे आहे बनवायला तिला किती वेळ लागेल? पहा म्हणजे राम जो आहे, राम, ओके, सेम याच पॅटर्न क्वेश्चन आहे. पहा राम काय करतोय, 5 तासात 60 पेजेस, किती पेजेस? 60 पेजेस बनवायला त्याला किती वेळ लागतो? 5 तास लागतात, सॉरी 15 तास लागतात, 15 आवर्स. म्हणजे याचा अर्थ तो एका तासात किती बनवतो? एका तासात 1 आवर, एका तासात रामची कॅपॅसिटी किती आहे? ओके, 15 चौक 60, एका तासात तो 4 पेजेस बनवतो. म्हणून त्याला काय कॉपी आहे ती बनवायला 60 पेजेस बनवायला 15 तास लागतात, कारण एका आवरला एका तासाला तो 4 बनवतो. आता ते जर दोघंही पहा बरं का, आता ते दोघंही एकत्र जर त्यांनी काम केलं तर 180 पेजेस बनवायला 30 तास लागतात. ओके, म्हणजे राम आणि रिया हे दोघंही एकत्र आले आता. ओके, रिया इथं, ओके ठीक आहे. राम आणि रिया जर दोघं एकत्र आले तर 180 पेजेस बनवायला 30 तास लागले. ओके, म्हणजे याचा अर्थ एका तासात किती बनवले?
ओके, 3नी भागलं तर 6 पेजेस बनवले. एका तासात किती बनवले? 6. आता एका तासात रामची कॅपॅसिटी किती आहे? 4 पेजेस बनवायचे. पण एका तासात जर ते दोघं एकत्र आले तर पेजेस किती बनले गेलेले आहेत? 6. याचा अर्थ जे 2 एक्स्ट्राचे पेज बनवले ना ते कोणी बनवले? रियानी बनवले. रियाची कॅपॅसिटी किती एका तासाची आता? म्हणजे रिया एका तासात, कोण? रिया. रिया एका तासात किती बनवते? 2 पेजेस. ओके, ठीक आहे. तर <coughs> 20 पेज तिला बनवायचे एका तासात 2, बरोबर आहे. तर 20 पेज बनवायला 10 तास. ओके, म्हणजेच 10 तासात ती किती पेज बनवेल? 20 पेज बनवेल, बरोबर. म्हणजे तिला टोटल वेळ किती लागणार आहे? हे काय आवर्स. हे कसे काढले आपण? आधी रामची कॅपॅसिटी काढली, नंतर दोघांची मिळून कॅपॅसिटी काढली. एकट्या रामची 4 पेजेस आहे, दोघांनी मिळून 6 आहे. ऑब्व्हियसली 2 एक्स्ट्राचे पेजेस आले, ते रियाची कॅपॅसिटी झाली. मग एका तासात जर 2 पेज बनवती रिया तर 10 तासात 20 पेज, म्हणजे टोटल तिला वेळ किती लागणार आहे? 10 तास. पर्याय क्रमांक 4 आले लक्षात? ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता या ठिकाणी सॉल्व्ह करायचा होता. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. काय दिलाय? Ramesh alone can complete a work 20 days. Ramesh जर ते काम करायला सुरुवात केली तर 24 दिवसात तो ते काम कंप्लीट करतो. Ramesh and Somesh can complete in 8 days. जर ते दोघं एकत्र आले तर 8 दिवसात ते काम कंप्लीट करतात. How long Somesh alone take a complete work? तर सोमेशला किती वेळ लागतो? ओके, म्हणजे सेम आता जो क्वेश्चन आपण सॉल्व्ह केला होता त्या पद्धतीने काय करायचंय, 24 दिवस लागतात कोणाला? रमेशला. ओके, मग टोटल काम किती आहे हे आपण सर्वात इम्पॉर्टंट पाहिलं पाहिजे का आपल्याला रमेशची कॅपॅसिटी काढायची. मग पहिल्यांदा घेतला आपण रमेश. ओके, काम आता काम त्यांनी सांगितलं नाही. आधीच्या क्वेश्चन मध्ये जर तुम्ही पाहिलं तर 60 पेजेस आणि 15 तास दिले होते, बरोबर आहे. इथं फक्त दिवस दिले, इथं तुम्हाला काम दिलेलं नाहीये. मग आपण सिंपल आहे, याला 24 दिवस लागतात, त्याला 8 दिवस लागतात. 24 आणि 8 ला सेम भाग जाणारी पहिली संख्या आहे 24च. मग आपण असं समजूया 24 बॉक्स आहे. टोटल बॉक्स किती आहेत? 24 बॉक्स बनवायचे. रमेशला 24 बॉक्स बनवायला 24च दिवस लागतात, डेज. ओके, म्हणजे एका दिवसाची, एका वन डे रमेशची कॅपॅसिटी किती आहे? एक बॉक्स बनवायची. ओके, पण जर हे दोघ जण एकत्र आले, कोण? रमेश आणि सोमेश. ओके, जर हे दोघं एकत्र आले तर ते 8च दिवसात कंप्लीट करतात. किती दिवसात कंप्लीट करतात? 8 दिवसात ते काम कंप्लीट करतात. काम किती आहे? 24 बॉक्स बनवायचं. ओके, म्हणजे 8 त्रिक 24, एका दिवसाला ते 3 बॉक्स बनवतात. हे तर फायनल झालं, बरोबर आहे. म्हणजे एका हे 8 दिवसात जर कंप्लीट करत असतील, किती दिवसात? 8 दिवसात जर कंप्लीट करत असतील तर पहा दोघं एकत्र 24 बॉक्स बनवायचेत आपण. हे बॉक्स ठरवलेत आपण, कारण दोघांना समान भाग जाणारी संख्या आपण 24 मानली म्हटली. म्हणजे रमेशची कॅपॅसिटी तर किती आहे? रमेशची कॅपॅसिटी एकच बॉक्स बनवायची, पण दोघं एकत्र आल्यानंतर 3 बॉक्स बनतात. याचा अर्थ एक्स्ट्राचे जे 2 बॉक्स बनवतोय तो कोण बनवतोय? सोमेश बनवतोय. म्हणजे सोमेशची ताकद किती आहे, सोमेशचं काम करण्याची क्षमता किती आहे, तर 2 बॉक्स बनवायची. आपल्याला प्रश्न विचारलाय का जर सोमेशच त्या एकटं काम करत बसला असता तर त्याला किती दिवस लागले असते? दिवसाला जर तो 2 बॉक्स बनवतो, 24 बॉक्स बनवायला 12 दिवस. म्हणजे ऑप्शन किती आहे? ऑप्शन डी, 12 दिवस. Okay, simple, done. Okay, तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा आहे तर सॉल्व्ह करायचा होता. Okay, next P and Q together can complete a piece work in 6 days. दोघंही एकत्र, पी प्लस क्यू जर दोघंही एकत्र आले तर डेज किती आहेत? 6 दिवसात ते काम कंप्लीट करतात. काम आपल्याला अजून माहित नाही. If P can alone, P जर अलोन कंप्लीट the work 18, okay, पीला जर एकट्याला काम करायला लागलं तर 18 दिवस लागतात. Then the number of days require Q finish the work. तर नक्की क्यूला किती दिवस लागतील तेच काम कंप्लीट करायला? Simple question. आता आपण जसे दोन क्वेश्चन सॉल्व्ह केले तसेच दोन क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. ओके, याला किती दिवस लागतात? 6 दिवस. याला दोघांना मिळून 6 दिवस आणि एकाला 18. मग 6 आणि 18 दिवस भाग जाणारी पहिली संख्या कोणती? 18. मग आपण डायरेक्ट बॉक्स मानूया. बॉक्सची संख्या, नंबर ऑफ बॉक्स किती आहेत? 18 आहेत असं आपण कन्सिडर करू. ओके, मग दोघांना जर एकत्र आल्यानंतर, दोघंही एकत्र आल्यानंतर 6 दिवसात बनवतात, तर एका दिवस, वन डे, एका दिवसाची क्षमता किती आहे दोघांची? सायत्रिक 18. एका दिवसाला ते 3 बॉक्स बनवतात. पण जर फक्त कोण निघाला सुरुवातीला? <clears throat> P. P जर सोबत निघाला तर त्याला किती दिवस लागतात? 18 दिवस लागतात 18 बॉक्स बनवायला. म्हणजे एका दिवसाला तो एकच बॉक्स बनवतो. म्हणजे प्लसचे जे दोनची कॅपॅसिटी, दोघं एकत्र आल्यावर 3 बनवतात, पण पी एका दिवसाला एकच बनवतो, म्हणजे क्यूची कॅपॅसिटी ऑब्व्हियसली 2 झाली. जर क्यूची कॅपॅसिटी 2 आहे, क्यू जर दिवसाला 2 बॉक्स बनवतो तर त्याला तेच काम करायला किती दिवस लागणार आहेत? टोटल 9 दिवस लागणार आहेत. का बरं? कारण बॉक्स किती आहेत? 18. त्याची दिवसाची कॅपॅसिटी किती आहे? 2. म्हणजे क्यू एका दिवसाला जर 2 बॉक्स बनवतो तर 18 बॉक्स बनवायला त्याला 9 दिवस लागणार आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक डी, 9 दिवस. आले लक्षात? म्हणजे या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, हा क्वेश्चन काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर आहे पहा, <clears throat> 12 man can complete work in 10 days. 12 माणसं कंप्लीट वर्क 10 डेज. 12 माणसं 10 दिवसात काम कंप्लीट करतात. ओके, मॅन आणि हे काय डेज. ओके ओके ठीक आहे. How many more man are required to complete a work in 6 days? जर 6 दिवसातच तुम्हाला करायचं असेल तर माणसांची संख्या काय करावी लागेल तुम्हाला? वाढवावी लागेल. म्हणजे इथं जर तुम्ही पाहिलं तर हे जे गणित आहे हे इनव्हर्स आहे. इनव्हर्स म्हणजे काय? व्यस्त. व्यस्त म्हणजे काय? समजा आता पहा, 12 माणसं आहेत आणि काम करायला 10 दिवस लागतात. जर माणसांची संख्या वाढवली, एक काम आहे, 10 माणसं घेतली, एक शेत आहे आणि त्या शेतातलं गवत काढायचं आपल्याला. ओके, आणि ते गवत काढायला 10 माणसांना, त्या शेतातलं गवत काढायला 12 माणसांना 10 दिवस लागले. आता त्या शेतकऱ्याला ते गवत लवकर काढून घ्यायचं होतं, त्यांनी माणसांची संख्या काय केली? वाढवली. तर दिवस काय लागणार आहे? कमी लागणार आहे. आणि माणसांची संख्या जर कमी केली असती तर दिवस काय होणार आहेत? वाढणार आहेत. याला म्हणायचं इनव्हर्स, व्यस्त. ओके, उलट माणसांची एक संख्या वाढवली का दुसरी काय होते? कमी होते. याला व्यस्त म्हणायचं. आणि व्यस्तमध्ये दोघांचा गुणाकार सेम असतो, मल्टिप्लिकेशन सेम असतं. लक्षात ठेवायचं, व्यस्त आलं रे आलं का समजायचं दोघांमध्ये गुणाकार काय पाहिजे? सेम पाहिजे. म्हणजे 12 माणसं 10 दिवस, मग जर 6 दिवसात करायचं असेल तर किती माणसं मला लागतील? लक्षात आलं? इथं पण काय मॅन आणि इथं काय डेज. इथं पण कोण आहे? डेज. इथं कोण आहे? मॅन, माणसं. ओके, ठीक आहे. म्हणजे आता इथं काय होणार आहे? 12 गुणिले 10, तिकडनं बोलून घेतला 6, व्यस्तमध्ये गुणाकार सेम असतो हे लक्षात ठेवा. तिकडे एक्स राहिला, 6 1 6, 6 2 12, 10 2 किती? 20. म्हणजे माणसांची संख्या किती? 20 करावी लागेल. ओके, तर How many more man are required to complete a work in 6 days? जर 6 दिवसां म्हणजे 6 दिवसात जर मला काम कंप्लीट करायचं असेल तर मला 20 माणसांची गरज आहे. आता त्याच्याकडे 12 माणसं आहेत. मला जर 20 लागणार असेल तर मला अजून किती माणसं कंप्लीट वाढवणं गरजेचं आहे? 8 माणसं वाढवणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक 20 नाही हे लक्षात ठेवा. More, how many more man, किती जास्त माणसं लागतील? ओके, तर तेच काम कंप्लीट करायला 8 माणसं जास्त लागतील. ओके, ठीक आहे. त्यानंतर आलो आपण रिचा, रिटा आणि रीना. ओके, रिचा, रिटा आणि Reena can independently complete a work. या तिघीही सेपरेटली वर्क जर पाहायचं तर एक काम करायला 8 तास, 12 तास आणि 24 तास घेतात रिस्पेक्टिव्हली. ओके, अनुक्रमे. If they work together, जर ते एकत्र काम करायला सुरुवात केली तर ते काम करायला त्यांना किती वेळ लागेल? ओके, आता इथं कोणताही फॉर्म्युला लक्षात ठेवायची काही गरज नाहीये. ओके, तर काय करायचं मी तुम्हाला सांगितलं, रिचाला किती दिवस किती वेळ लागतो? पहिलं आपण रिचा तिघींना कंप्लीट एकत्र ABC मानू, ABC. Okay, एला किती दिवस लागतात? 8 तास लागतात. बीला किती? 12 तास लागतात. आणि इथं किती लागतात? 24 तास. मग तिघांनाही कॉमन भाग जाणारी संख्या कोणती आहे? 24. मग 24 हा काय झाला? तिघींचा मिळून एवढे बॉक्स आपल्याला बनवायचे असं आपण कन्सिडर करू. मग ए ची ताकद किती आहे? ए ची ताकद 8, 24 बॉक्स बनवायला सेपरेट आहे, हा सेपरेटली ताकद काढतोय आपण. 8, 8ची कॅपॅसिटी, सॉरी, ए ची कॅपॅसिटी किती आहे? 3, 8 त्रिक 24. बी ची कॅपॅसिटी किती आहे? 2. आणि सी ची कॅपॅसिटी किती आहे? 1. ओके, म्हणजे 8 तासात काम कंप्लीट करते म्हणून 24 बॉक्स बनवायला तिला एका तासात 3 बॉक्स बनवते. याला 12 तास लागतात म्हणून एका तासात 2 बॉक्स, आणि याला 24 बॉक्स बनवायला 24 तास लागतात म्हणजे एका तासात. ओके, म्हणजे ही जी कॅपॅसिटी आली ही काय आली? एका तासाची आली. एका तासाची आपण काय काढली? कॅपॅसिटी काढली. मी पहा इथं तुम्हाला वेगवेगळे फॉर्म्युले आहेत, पण मी तुम्हाला काय सांगतोय, एकच फॉर्म्युला अप्लाय करायचा आपल्याला सगळ्या गणितांमध्ये, म्हणून मी त्याच पॅटर्ननी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त प्रॅक्टिस जर तुम्ही एकाच फॉर्म्युल्याने केली म्हणजे एक्स्ट्रा तुम्हाला काही लक्षात ठेवायची गरज नाही. 1 upon x, 1 upon y, 1 upon z, मग तिघांची ॲडिशन करा, सिम्पलमध्ये येणार आहे. परत बऱ्याच वेळा काय होतं, एखाद्या गणितामध्ये आपण एक फॉर्म्युला वापरतो, परत दुसऱ्या गणितासाठी दुसरा, परत तिसऱ्या गणितासाठी तिसरा. ऑलरेडी मॅथ्समध्ये इतके फॉर्म्युले तुम्हाला लर्न करायचे, त्याच्यात अजून ॲड करायचे, त्यापेक्षा हा पॅटर्न मला जरा जास्त चांगला वाटला. ॲज it is जर तुम्हाला बाकीच्या दुसऱ्या फॉर्म्युल्यानी लवकर येत असेल तर तुम्ही त्याने प्रॅक्टिस केली तरी अजिबात अडचण नाही. ओके, ठीक आहे. मग एका तासाची त्यांची कॅपॅसिटी किती झाली? 3 2 5 1 6. एका तासात ते टोटल किती बॉक्स बनवतात? 6. मग आता टोटल बॉक्स किती आहेत? 24. आणि एकत्र बसल्या तर ते 6 बनवतात एका तासात, तर 6 चोक 24, 4 तासात त्या एकत्र बसल्या तर काय करणार आहे? टोटल बॉक्स कंप्लीट करणार आहे. कारण तिघी एकत्र आले तर तिघींची मिळून ताकद झाली एका तासात 6 बॉक्स, परत दुसऱ्या तासात, परत तिसरा, आणि अशा 4 तासात ते काय करणार आहेत? टोटल सगळं वर्क काय करणार आहे? कंप्लीट करणार आहे. म्हणजे ही दिली सेपरेटली ताकद, आपण एक नंबर घेतला कॉमन डिवायझर आणि प्रत्येकी एकी एकेची ताकद काढली आणि त्या ताकदीने एका तासाची आवरची त्यांची कॅपॅसिटी काढली आणि त्या कॅपॅसिटीने आपण काय केलं? डिव्हाइड केलं टोटल वर्कला. ओके, ठीक आहे. त्यानंतर बघा, PQR can complete piece work 9, 12 आणि 18 respectively. Working together how many can complete in a one day? Okay, ठीक आहे. मला वाटतं सेम पॅटर्न इक्वेशन दिलेलं आहे, याचं उत्तर तुम्ही काढायचं आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर आहे <clears throat> त्याच्या पुढचं X Y Z can complete a work 5 days, 15 days आणि 30 days. Okay, respectively.
In how many days can work to be complete if X is assistable by Y and Z together? Okay, and on every second day, on every second day. ठीक आहे. तर <clears throat> पहा, आता इथं थोडासा ट्विस्टेड क्वेश्चन दिलाय. का असा क्वेश्चन दिलाय का एक्स वाय झेड एखादं काम करायला 5, 15 आणि 30 दिवस घेतात. आता त्यांनी असं सांगितलं का तेच काम करायला समजा वाय आणि झेडनी सुरुवात केली, पण एक्स काय करतो, दोघांना असिस्ट करतो, म्हणजे दोघांसोबत काम करतो आणि अल्टरनेट डेज काम करतो. म्हणजे पहिल्यांदा काय काम करणार आहे, वाय आणि झेड काम करणार आहे, पण एक्स त्यांच्यासोबत कंटिन्यू काम करत राहणार आहे. ओके, अल्टरनेट डेज म्हणजे आज वायला मदत केली तर उद्या झेडला मदत करतो, परत वायला मदत करतो, परत झेडला, आणि असं काम करत ते किती दिवसात ते काय करतील, काम कंप्लीट करतील असं आपल्याला विचारलंय. ओके, म्हणजे इथे किती आहे, 5, 15, 5, 15 आणि 30, तिघांनी भाग जाणारी संख्या 30. ओके, जवळची संख्या घ्यायची सर्वात छोटीवाली, म्हणजे इथं एका दिवसाची हे काय टोटल डेज आहेत, डेज आहेत. ओके, आपल्याला एका दिवसाची कॅपॅसिटी काढायची, वन डेची. ओके, ठीक आहे, वन डेची कॅपॅसिटी काढूया. 5 6 30, याची 6 बॉक्स बनवायची, 5 दुने याची 2 बॉक्स बनवायची आणि याची 3 बॉक्स बनवायची. ओके, हा कोण आहे, एक्स, हा वाय आणि हा कोण दिलाय त्यांनी, झेड. ओके, एक्स दिवसाला 6 बनवतो, वाय दिवसाला 2 बनवतो आणि झेड दिवसाला एकच बनवतो. सॉरी, इथं किती बनवतो, एकच, 30 बॉक्स, 30 तास, 30 डेज आहेत, 30 डेज आहेत, दिवसाला तो एकच बॉक्स बनवतो. म्हणजे एका दिवसात तिघांची मिळून कॅपॅसिटी जर तुम्ही विचारली तर ती किती आहे, 6 आणि 2 8 आणि 1 9. पहा, ह्या 9ने आपण 30ला डिवाइड केलं असतं जर ते कंबाईन एकत्र कामाला बसले असते तर, पण त्यांनी कंबाईन एकत्र कामाला बसतात का, नाही. ओके, तर ते काय करतात, एक्स त्यांना असिस्ट करतो आणि ते वाय सोबत अल्टरनेट डेज. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल पहिल्यांदा वायनी काम केलं, त्याच्यासोबत कोणाला, एक्स, हा झाला first day. Okay, second day, <clears throat> first day. Okay, second डेला कोण आहे, झेड, झेड सोबत परत कोण येणार आहे, एक्स. हे झालं त्यांचं 2 दिवसाचं काम. ओके, परत हाच पॅटर्न काय होणार आहे, रिपीट होणार आहे. मग 2 दिवस मिळून आता इथं वायची कॅपॅसिटी किती आहे, वायची जर कॅपॅसिटी पाहिली तर 2 आणि एकची किती आहे 6, 6 आणि 2 असं आपण कन्सिडर करू. आणि इथं जर सेकंड डेची 1 आणि परत 6, ओके, 1 + 6 परत. ठीक आहे, म्हणजे पहिल्या दिवशी किती काम होणार आहे, 8 बॉक्स बनवण्याचं, आणि दुसऱ्या दिवशी किती होणार आहे, 7 बॉक्स बनवण्याचं. म्हणजे 2 किती ते झाले, 15 बॉक्स बनवले एका दिवसात, सॉरी 2 दिवसात 15 बॉक्स. हाच पॅटर्न परत रिपीट होणार आहे. म्हणजे इथं 2 दिवस आहे, अजून 2 दिवसात ते किती बॉक्स बनवणार आहेत, 15 बॉक्स बनवणार आहेत, आणि टोटल बॉक्स तर 30च आहेत. झालं, 2 आणि 2 किती दिवस होणार आहेत, 4 दिवसात काय होणार आहे, काम कंप्लीट होणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे, तर थोडासा वेगळा क्वेश्चन, पण जर तुम्ही एका एकाची कॅपॅसिटी काढली, आता इथं पण जर तुम्ही पाहिलं तर किती सारे फॉर्म्युले आहेत, पण काही करायची गरज नाही, तुम्हाला एका पॅटर्ननी तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं भेटणार आहे. ओके, परत पहा, R S T can finish work 20, 50 and 10 days respectively. R work on all day. पहा, जसं तिथं एक्स प्रत्येकासोबत काम करीत होता, तिथं आर काम करतोय. S and T work alternate day. आता एस आणि टी अल्टरनेट डेला काम करतात. टी स्टार्ट, आता सुरुवात त्यांनी टी पासून केली. ओके, काय हरकत नाहीये. ऑन फर्स्ट डे अल्टरनेट, म्हणजे जर इथं काय करणार तुम्ही, पहिल्यांदा कोण घेणार आहे, टी, टी सोबत कोणाला घेणार, आरला. फर्स्ट डे, सेकंड डेला परत टी सोबत कोणाला, सॉरी टी नाही, <coughs> येस, आणि येस सोबत परत कोण करणार आहे? काम. हे झालं फर्स्ट डे, हा झाला सेकंड डे आणि हेच काय होणार आहे? रिपीट होणार आहे. आता इथं तुम्हाला काय काढायचं आहे? प्रत्येकाची सेपरेट सेपरेट कॅपॅसिटी काढायची आहे. ह्या प्रश्नाची प्रॅक्टिस तुम्ही करायची आहे. ओके, ठीक आहे. तर याचं उत्तर जे काही येईल ते तुम्ही काढायचं आहे, मी सांगणार नाही. ओके, कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहा. बरोबर असेल तर मी 100% रिप्लाय देईल आणि चुकीचं असलं तरी रिप्लाय देईल आणि वाटल्यास तुम्हाला अँसर पण सेंड करेल. ओके, ठीक आहे. तर प्रॅक्टिस करायची, सेम क्वेश्चन आहे. Rekha alone can complete a work in 60 days. Okay, Rekha एका 16 दिवसात काम करते. Beena alone can complete a work 12 days, तर ती 12 दिवसात काम करते. ओके, कोण? बीना. बीना 12 दिवस. ओके, स्टार्टिंग विथ रेखा. जर रेखाने ती काम सुरुवात केलं, they work on alternate day. आता अल्टरनेट डे. ओके, तर परत म्हणजे आज जर रेखा कामाला गेली तर उद्या बीना कामाला जाणार आणि तर ते वर्क किती दिवसात ते काय करणार आहे? कंप्लीट करणार आहे. असा आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे. अतिशय सोपा आणि चांगला प्रश्न आहे. पहा, आता <clears throat> एक काम करायला 16 दिवस आणि 12, मग 16 आणि 12चा जवळचा नंबर कोणता आहे? जो कॉमन डिवायझर आहे तो 48 आहे. ओके, जो 12च्या पण टेबलमध्ये येतो, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 16 दोन्ही 32 आणि 16 त्रिक 48. ओके, मग आपण पहिल्यांदा कोण घेऊया? रेखा. रेखाला किती? 16 तास. म्हणजे 48 बॉक्स बनवायला तिला जर 16 दिवस लागतात तर एका दिवसाला ती किती बॉक्स बनवते? 16 एका तासाची. हा, रीनाची आपण एका दिवसाची 16 त्रिक 48 म्हणजे एका दिवसाला ती 3 बॉक्स बनवते. One day work, one day work, ठीक आहे, टोटल वर्क. ओके, रेखाचं. त्यानंतर आपण कोणाचं घेऊया? बीना. ओके, बीना. बीनाला किती दिवस लागतात? बीनाला काम करायला 12 दिवस लागतात, म्हणजे 12 चौक 48, म्हणजे एका दिवसाला ती किती बॉक्स बनवते? 4 बॉक्स बनवते. ओके, 12 चौक 48 हे वन डेचं आहे. ओके, ठीक आहे. म्हणजे हिची कॅपॅसिटी, रेखाची कॅपॅसिटी किती आहे? 3 आणि बीनाची कॅपॅसिटी किती आहे? 4. टोटल बॉक्स किती बनवायचे? 48 बनवायचे. ओके, सुरुवात कोणी केली? रेखाने केली. म्हणजे सुरुवातीला जर रेखा आली फर्स्ट डेला तर सेकंड डेला कोण येणार आहे? बीना येणार आहे. म्हणजे दोघी मिळून इथं रेखा किती आहे? 3 आणि बीना किती आहे? 4. म्हणजे इथं किती बॉक्स बनले? 7 बॉक्स बनले. परत आता इथं किती दिवस आहेत? टोटल दिवस आहेत 2. परत 2 दिवसांनी किती बॉक्स बनणार आहेत? 7. परत 2 दिवसांनी किती बॉक्स बनणार आहेत? 7. ओके, असं जर तुम्ही पाहिलं तर परत 2 दिवस 7. ओके, 7 चौक 28 झाले, 7 पाचा 35, 7 सकून 42, 49 नाही, बॉक्स 18चे. इथं 2 दिवस, इथं 2 दिवस, म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर 1 2 3 4 5 6, म्हणजे टोटल अजून 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत दोघींनी अल्टरनेट डेज काम करून. म्हणजे आज रेखा कामाला गेली, ती तिन्ही बॉक्स बनवले, 3 बॉक्स बनवले, उद्या बीना गेली, तिने 4 बॉक्स बनवले, असं काम कंप्लीट करायचं काम चालू आहे. आता 12 दिवस तर कंप्लीट झाले दोघी दोघींनी काम करून, आणि बॉक्स किती बनवून झालेले आहेत? 42 बॉक्स बनवून काय झालेले आहेत? संपलेले आहेत. अजूनही आपल्याकडे किती बॉक्स बनवणे बाकी आहेत? 6 बॉक्स 48 व्हायला. आता पुन्हा इथं काय झालं? पॅटर्न संपला, RB RB. Okay, इथं RB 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 RB. Okay, परत कोण जाणार? आर. ओके, म्हणजे रेखा गेली. आता रेखा गेली म्हणजे एक दिवस वाढला.
एक दिवस वाढला. ओके, म्हणजे आता ती किती बॉक्स बनवणार आहे? 3. आता खाली शिल्लक किती राहिले? 3 बॉक्स. 3 3 मायनस केले आपण. ओके, टोटल बॉक्स किती बाकी होते? 42 मधनं 42 होते, 42 टोटल बॉक्स 48, 48 मधले 12 दिवसात 42 संपले होते, 6 बाकी होते, 7ले 3 रेखानी परत बनवले, 3 परत बाकी राहिले. आणि नंतर जाताना कोण जाणार आहे? बीना जाणार आहे, पण बीनाची कॅपॅसिटी किती आहे? 4, पण 3च बनवायची, म्हणजे ती लवकर घरी येणार आहे. ओके, म्हणजे थोडक्यात काय, इथं जर पाहिलं तर 12 दिवस टोटल झालेले होतेच, त्यामध्ये आपण एक दिवस ॲड केला म्हणजे 13. आता किती टोटल दिवस किती झालेले आहेत? 13 नाही ॲड करायचे, ठीक आहे, 1 डे ॲड करायचा आहे. ठीक आहे, 1 डे ॲड केला तर टोटल किती दिवस आले? 13. जर तुम्ही इथं पाहिलं तर ऑप्शनमध्ये 13 दिवस आहे, इथं 12 हा तो ऑप्शन संपला, 12 हा पण ऑप्शन संपला, 12 हा तर ऑप्शन संपला, कारण अजूनही 3 बॉक्स बनवणे बाकी आहे. ओके, म्हणजे 13 आणि हा ऑप्शन आहे. जर तुम्ही इथं पाहिलं तर 3/4 असं का लिहिले, तर 3च बॉक्स बनवायचे होते, पण त्यांची कॅपॅसिटी किती होती? 4. ओके, म्हणजे राहिलेले बॉक्स भागिले कॅपॅसिटी आणि दिवस. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काय करायचं होतं, फाइंड आउट करायचं होतं, काढायचं होतं. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न पहा, काय सांगितलंय? A and B do work in 12 and 16 days. Okay, ठीक आहे, respectively. If they work together, जर त्यांनी एकत्र काम केलं 6 दिवस, then fraction of work left is, तर किती काम राहिलेलं आहे. ओके, ठीक आहे, तर त्याचा काय काढायचं आहे? फ्रॅक्शन काढायचा आहे. जरी क्वेश्चन हार्ड दिसत असला तरी अतिशय सोपा क्वेश्चन आहे. फक्त एकाची कॅपॅसिटी तुम्ही काढा, नंतर दोघांची मिळून काढा आणि दोघंही 6 दिवस एकत्र काम करणार हे लक्षात ठेवा. ओके, आता मी डायरेक्ट सॉल्व्ह करतोय, तुम्हाला लक्षात आलंय 12 आणि 16 दिवस आहेत. टोटल बॉक्स दोघांचाही भाग जाणारी संख्या 48 मी या ठिकाणी घेतली. 12 चौक 48 आणि 16 त्रिक 48, 12 चौक 48, 16 त्रिक 48, म्हणजे एका दिवसाची बॉक्स बनवण्याची त्यांची कॅपॅसिटी किती आहे? 7. ओके, मी टोटल बॉक्सची संख्या किती घेतली? 48 बॉक्स घेतले, कारण 12 आणि 16ला कॉमन डिवायझर आहे. मी तुम्हाला सुरुवातीच्या पहिल्या गणितातच सांगितलं होतं का दोघांची मिळून कॅपॅसिटी घ्यायची. ओके, आणि तो LCM घ्यायचा. LCM म्हणण्यापेक्षा दोघांना भाग जाणारी पहिली लहानात लहान संख्या. ओके, मग आता याची कॅपॅसिटी काय आहे? 4 बॉक्स बनवायची. बीची किती आहे? 3 बॉक्स बनवायची. दोघं मिळून बॉक्स किती बनवतात? 7. आता त्यांनी किती काम केलं? 7 दिवस, सॉरी किती, 6 दिवस एकत्र काम केलं आणि एका दिवसाला ते 7 बनवतात, म्हणजे 7 सकून किती आले? 42 बॉक्स त्यांनी बनवलेले आहेत. अजूनही किती बॉक्स बाकी आहेत? 6. आणि किती पैकी? 48 पैकी बॉक्स बाकी आहेत. आणि म्हणून 6 एके 6, 6 8 48, 1/8 या ठिकाणी राहिलेला काय पार्ट आहे, म्हणजे या ठिकाणी तुमचा जो ऑप्शन आहे तो 1/8 आहे. लक्षात ठेवा. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा. पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, A can complete a work in 9 days, त्यानंतर 12 डेज बी कंप्लीट करतो. If they together work 5 days then fraction of work left. पुन्हा सेम क्वेश्चन काय सांगितलंय? ए कंप्लीट 9, ओके, ए आणि बी कंप्लीट 12, दोघांचा मिळून 36 हा नंबर घेतला मी पहा. 9 चौक 36, 12 त्रिक 36, 9 चौक 36 म्हणजे 4 बॉक्स तो दिवसाला बनवतो, 12 त्रिक 36 हा दिवसाला 3 बॉक्स बनवतो. टोटल बॉक्स आले 7. त्यांनी एकत्र काम केलं 5 दिवस, त्यांनी सांगितलंय 5 दिवसाला 7ची कॅपॅसिटी आहे, 35 बॉक्स त्यांनी बनवलेले आहेत आणि टोटल बॉक्स 7 5 35, इथे किती आहे? 7 बॉक्स आहेत, 7 5 35 आणि टोटल बॉक्स किती आहे? 36, म्हणजे राहिले किती? 1 बॉक्स. किती पैकी? 36 पैकी 1 बॉक्स फक्त शिल्लक राहिलाय. आपल्याला जे राहिले त्याची काय काढायचं आहे? फ्रॅक्शन काढायचं आहे. 1/36, ओके, तुम्ही म्हणाल सर त्यांना कसं काय कळलं 36च बॉक्स बनवायचे होते, तर तुम्ही जर सॉल्व्ह केले तर तुमच्या लक्षात सहज येऊन जाईल. ओके, ठीक आहे. <clears throat> म्हणजे तुम्ही जरी दुसरा LCM म्हणजे दुसरा जरी आकडा घेतला 36 जागी तरी सेम पॅटर्ननी तुम्ही त्याच ठिकाणी येणार आहात. ओके, इथं काय सांगितलं पहा, अनिल आणि Bipin together complete a work 15 days. जर एकत्र काम करायला लागले तर 15 दिवस आहे. While alone finish a work 20 days. While alone can finish work 20 days, how many can Anil? Okay, म्हणजे थोडक्यात काय सांगितले, बिपिनला एकटं काम करायला सुरुवात केली बिपिननी तर तो 20 दिवसात काम कंप्लीट करतो, तर अनिलला ते काम करायला किती दिवस लागतील? मला वाटतं सेम या क्वेश्चन पॅटर्नने आपण क्वेश्चन सॉल्व्ह केलेला आहे आणि या ठिकाणी उत्तर पण देऊन ठेवलंय. 60 दिवस, 60 दिवस लागतील जर अनिलने ते काम कंप्लीट करायला सुरुवात केली तर. कसं याचं उत्तर मात्र तुम्ही शोधायचं आहे आणि मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न या ठिकाणी सुद्धा तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. मला वाटतं तुम्ही जर उत्तर दिलेलं आहे तर हा क्वेश्चन तुम्हाला प्रॅक्टिसला दिलेला आहे असा याचा अर्थ होतो आणि प्रॅक्टिस हा क्वेश्चन आहे तर तुम्ही सिम्पलमध्ये याचं उत्तर काढू शकता. सिम्पल <clears throat> आता पहा, प्रॅक्टिसला क्वेश्चन देण्यामागचं रिझन काय, तर असेच सेम क्वेश्चन आपण सारखे सारखे सॉल्व्ह केलेले आहेत. मागचे क्वेश्चन पहा आणि हा क्वेश्चन काय करा, ट्राय करा सॉल्व्ह करायचा. याच्या आधीचा क्वेश्चन सुद्धा तुम्हाला ट्राय करायचा आहे. ओके, ठीक आहे. तर त्याच्यानंतर येणार आहे पहा, या लेक्चरपासून मध्ये मध्ये काही क्वेश्चन मी या पद्धतीने देणार आहे तुम्हाला प्रॅक्टिससाठी. ओके, कारण नंतर बऱ्याच वेळा तुम्ही सुद्धा सॉल्व्ह करत नाही, सवय असते आपल्याला क्वेश्चन पाहायचा, लेक्चर कंप्लीट करायचं आणि नंतर पाहू म्हणायचं आणि मग आपण लक्ष देत नाही. तर एखाद दोन, एखाद दोन, दोन तीन जास्त नाही पाहिजे, 2 3 3 4 मॅक्स 5 पर्यंत तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहे. असे सेम पॅटर्न आधी घेतले जातील आणि नंतर तुम्हाला सॉल्व्ह करायचे. काही ठिकाणी आन्सर दिले जातील, काही ठिकाणी आन्सर दिले जाणार नाही. जिथं नाही आहे तिथं तुम्ही काय करायचं मला कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचा आहे. A and B can do piece of work in 5 days. Okay, A आणि बी हे दोघंही मिळून 5 दिवसात काम कंप्लीट करतात. सॉरी, दोघं मिळून नाही आहे. ए आणि बी, ए किती दिवसात काम कंप्लीट करतो? ए काम कंप्लीट करतो 5 दिवसात, बी काम करतो 10 दिवसात. Okay, respectively they began a work together but A left after some days, B finish the remaining work in 8 days. After how many days A leave? तर नक्की ए कधी काम सोडून गेला? काय झालं, एकाला 5 दिवस लागतात, एकाला 10 दिवस लागतात, दोघं एकत्र आले, कामाला सुरुवात केली आणि एक निघून गेला, मग उरलेल्याला ते काम कंप्लीट करावं लागलं. अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला दिलाय. तर नक्की तो जो सोडून गेलाय ना तो नक्की कधी सोडून गेला असा आपल्याला प्रश्न विचारला. आले लक्षात? ठीक आहे. तर पहा <clears throat> बघूया आपण. ए आणि बी याला लागतात 5 दिवस, याला लागतात 10 दिवस. दोघांची मेन कॅपॅसिटी आपण पकडूया. LCM मी काढला, 10च नंबर घेतला, म्हणजे हा एका दिवसात किती बॉक्स बनवतो? 2, आणि हा एका दिवसात किती बॉक्स बनवतो? एकच. म्हणजे एका दिवसाची त्यांची कॅपॅसिटी आली 3. ओके, ठीक आहे. मग आता 3 बॉक्स एका दिवसाला बनवतात. आता जर तुम्ही पाहिलं कॅपॅसिटी 3 आहे, आपल्याला इथून मागे प्रश्न होता तर मग हे काम करायला त्यांना एकत्रित काम करायला किती दिवस लागतील, तर आपण ह्या 3 याला डिवाइड करत होतो. ठीक आहे, पण आता तसं नाही. काय सांगितलंय का ए दोघं एकत्र आले पण ए निघून गेला. ओके, आणि बी ला ते काम करायला 8 दिवस लागले. आता बी ची ऑलरेडी कॅपॅसिटी किती आहे? एका दिवसाला एक बॉक्स बनवायची. ओके, मग त्याला जर उरलेलं काम करायला 8 दिवस लागले, 8 दिवस लागले तर 8 बॉक्स शिल्लक राहिले होते.
8 दिवस लागले. ए बीला किती दिवस लागले? 8 दिवस. कारण बीची कॅपॅसिटी एका दिवसाला एकच बॉक्स बनवायची, आताच आपण काढली. जर त्याची एका दिवसाला जर तो एकच बॉक्स बनवतोय तर 8 बॉक्स 8 दिवस लागले, म्हणजे 8 दिवस त्याच्याकडे राहिले. म्हणजे खरं तर ते एकत्र बसले तेव्हा 2च बॉक्स बनवले होते. म्हणजे थोडक्यात जर पाहिलं तर एका दिवसाला ते 3 बनवतात आणि ते बसले त्या दिवशी त्यांनी 2च बनवले. याचा अर्थ ए कामाला सुरुवात केली आणि पहिल्याच दिवशी निघून गेला होता. एने कामाला सुरुवात केली आणि तो काय झाला होता, पहिल्याच दिवशी निघून गेला होता. तर after how many days A leave, तर किती दिवसानंतर तो गेला होता? तर 2 आणि हा ऑप्शन संपला, 5 आणि 1/8 ऑब्विसली नाही, हा पण नाही, 2/3. ओके, म्हणजे काय, 2च बॉक्स बनवले 3 बॉक्सपैकी आणि तो लगेचच्या लगेच काय झाला, निघून गेला. म्हणजे त्या दिवसाची जर आपण 3 पार्ट केले, म्हणजे दिवसाला ते 3 बॉक्स बनवतात आणि 3 बॉक्स बनवतात, तर असं आपण करू का त्या पूर्ण जो दिवस आहे, समजा त्यांनी 9 तास ते एकत्र काम करीत असतील, तर पहिल्या एका तासात त्यांनी एक बॉक्स बनवला एकत्र येऊन, नंतर दुसऱ्या तासात आणि नंतर तिसऱ्या तासात, तर असे दिवसाला त्यांनी 3 बॉक्स बनवले असं आपण कन्सिडर करू. तर त्यातल्या 2 बॉक्स बनवल्यानंतर ए निघून गेला, म्हणजे तिसऱ्या टर्मलाच, म्हणजे पहिल्या दिवसाच्या तिसऱ्या टर्मलाच तो तिथं राहिलेला नाहीये, तर एवढ्या पार्ट नंतर तो काय झालेला आहे, निघून गेलेला आहे. हा प्रश्न नीट लक्षात ठेवा. ओके, असा थोडासा वेगळाही प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने आपण जवळजवळ <clears throat> 15 क्वेश्चनची या ठिकाणी प्रॅक्टिस केलेली आहे. वेगवेगळ्या टाईपचे बऱ्यापैकी क्वेश्चन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकाच पॅटर्ननी, एकाच फॉर्मॅटनी तुम्हाला उत्तर काढायचं आहे आणि बाकीचे कोणतेही फॉर्म्युले लक्षात ठेवायची काही गरज नाही आहे. तर अतिशय सोपा आणि बेस्ट, भारी, चांगला टॉपिक या ठिकाणी आपण कंप्लीट केलेला आहे.